स्वागत पुन्हा सर्वांचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Kishaakaka's Kitchen. आजचा जो पदार्थ आहे तो अतिशय पारंपरिक पदार्थ आहे, ज्याला म्हटलं जातं पाटवडी. पाटवडी करताना अनेक समस्या येतात, म्हणजे पीठ अनेक वेळेला हे भांड्याला चिकटायला लागतं, किती शिजवायचं ते कळत नाही, त्याला खमंगपणा येत नाही, अशा अनेक समस्या असतात. या सगळ्या समस्या आज आपण सोडवणार आहोत या व्हिडिओ व्हिडिओच्या माध्यमातून. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर काय करायचं हे सर्वांना माहितीच आहे. काय करायचं, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायचं, ही रेसिपी आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायची आणि या रेसिपीला एक लाईक द्यायचं. चला तर मग बघूया आपली ही पाटवडीची रेसिपी. पाटवडी करण्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे त्यामध्ये आपण प्रथम एक मसाला किंवा आपण एक ठेचा करून घ्यायचा आहे, ज्याला आमच्या भाषेमध्ये खरडा म्हटलं जातं. त्यासाठी मिरच्या घेतलेल्या आहेत, पाच मिरच्या इथे घेतलेल्या आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्हाला जेवढं तिखट आवडत असेल त्यानुसार मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. साधारण पंधरा ते वीस लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक इंचाचा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, कढीपत्ता घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि जिरे आणि खोबरं घेतलेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपण एकत्र मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. त्याच्याशिवाय आपण इथं एक कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे, हिंग घेतलेला आहे, मोहरी आणि जिरे आपल्याला फोडणीला लागतील आणि वरून लावण्यासाठी आपण खोबरं आणि कोथिंबीर एकत्र करून घेतलेलं आहे. या सगळ्या साहित्याचा वापर करून आपण पाटवडी करणार आहोत. सर्वप्रथम आता आपण या पाटवडीसाठी लागणारे जे ठेचा किंवा खरडा असेल तो करून घ्यायचा आहे. त्यासाठी पहिल्यांदा मिरच्या घालून घेतलेल्या आहेत मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्याच्याशिवाय आलं घातलेलं आहे, लसूण घातलेला आहे. पाटवडी खमंग होण्यासाठी ह्या ठेचा तुमचा जेवढा खमंग असेल किंवा चवदार असेल तेवढी तुमची पाटवडीला चव चांगली येणार आहे. त्याच्यानंतर कढीपत्ता टाकलेला आहे, कोथिंबीर टाकलेली आहे, खोबरं टाकलेलं आहे, दोन चमचे ओलं खोबरं घेतलं होतं ते टाकलेलं आहे आणि एक चमचा आपण याच्यामध्ये जिरं घालणार आहोत. आणि या सगळ्या गोष्टी आपण मिक्सरमधून जाडसर वाटून घेणार आहोत. आपला हा जो मसाला आपण घेतला होता तो असं जाडसर वाटून घेतलेला आहे आणि याचा वापर आपण पाटवडी करण्यासाठी करणार आहोत. आता आपण ही पाटवडीची क्रिया सुरू करूया. याच्यामध्ये आपण दोन मोठे चमचे तेल घेणार आहोत.
आणि या तेलामध्ये अर्धा छोटा चमचा ही मोहरी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे, अर्धा छोटा चमचा. ही मोहरी चांगली उडायला लागली की आपण त्याच्यामध्ये हिंग घालून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण जो मसाला केला होता, वाटण केलं होतं, ते याच्यामध्ये सगळं घालून घ्यायचं आहे. आणि हे मा वाटण या तेलावरती चांगलं भाजून घ्यायचं आहे. आत्ताच याला एक चांगला मस्त खमंग वास यायला सुरुवात झालेली आहे. हा मसाला चांगला आपण भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये एक कप पाणी आपण घालून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये हा सगळा मसाला जो आहे तो व्यवस्थित मिसळून घ्यायचा आहे. ह्याला एक चांगली उकळी येऊ दे, त्याच्यामध्ये मग आपण डाळीचं पीठ घालू. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेऊ आणि हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेऊ, एकसारखं करून घेऊ. आणि या पाण्याला चांगली उकळी आली की आपण त्याच्यामध्ये डाळीचं पीठ घालून घेणार. पाणी आपलं चांगलं उकळायला लागलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपण जे डाळीचं पीठ घेतलं होतं ते सगळं घालून घेऊ व्यवस्थित. आता इथं एका गोष्टीचं एका गोष्टीचा काळजी घ्यायची आहे की हे डाळीचं पीठ जे आहे ते या पाण्यामध्ये व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे, त्याच्या गुठळ्या राहू द्यायच्या नाही आहेत. या पद्धतीनं जर गुठळ्या होत असतील तर सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि याचं एक स्मूथ मिक्सचर तयार करायचं आहे. अनेकांची ही समस्या असते की हे पीठ शिजवताना खाली भांड्याला लागतं, त्यामुळं यासाठी शक्यतो जमलं तर नॉनस्टिक भांडं घ्या, म्हणजे खाली लागण्याचं प्रमाण कमी होतं आणि तुमचं मिश्रण जे आहे ते एकसारखं मिसळलं जातं. त्यामुळं पाटवडी करताना सहसा या अशा प्रकारच्या नॉनस्टिक भांड्यांचाच वापर करा, म्हणजे पीठ खाली लागत नाही आणि मिश्रण जे आहे ते व्यवस्थित एकजीव करायला मदत होते. आपलं हे मिश्रण आता एकजीव झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकू आणि त्याला एक चांगली वाफ आणून घेऊ, शिजवून घेऊ चांगलं, म्हणजे ते आपल्या वरती टाळ्याला लागणार नाही. आणि एकदा परत आपण हे एकत्र करू आणि त्याला वाफ आणून घेऊ. आता हे झाकून परत एकदा आपण थोडा वेळ शिजवून घेऊ. आता आपली याला वाफ आलेली आहे चांगली. एकदा आपण परत ते मिश्रण एकत्र करून घेऊ. आपण हे दोन तीन वेळा ऑलरेडी पाणी घालून शिजवून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. आपलं मिश्रण जे आहे ते आता शिजलेलं आहे चांगलं. ही पाटावर केली जाते, पण आपलं मिश्रण थोडं कमी असल्यामुळे आपण ही या प्रकारच्या एका ट्रेमध्ये पसरून घेणार आहे. त्याला चांगलं तेल लावून घ्या, म्हणजे पाटवडी व्यवस्थित निघून येते. या पद्धतीनं सगळ्या बाजूनं त्याला तेल व्यवस्थित लावून घेऊया. आता हे मिश्रण जे आहे ते आपण या पद्धतीनं आपण ज्या थाळ्याला तेल लावून घेतलं होतं त्यामध्ये व्यवस्थित काढून घेऊ आणि या पद्धतीनं हे सगळं मिश्रण याच्यावर ज्या जाडीचं तुम्हाला वड्या करायच्या असतील त्यानुसार ते पसरून घ्या. जास्त पातळ करू नका. आपलं मिश्रण आता व्यवस्थित पसरून झालेलं आहे. आता त्याच्यावरती आपण सजवण्यासाठी कोथिंबीर आणि खोबऱ्याचं जे मिश्रण घेतलं होतं ते सगळीकडे घालून घेऊ आणि या पद्धतीनं सगळ्या बाजूला हे खोबऱ्याचं आणि कोथिंबीरीचं मिश्रण जे आहे ते सगळीकडे व्यवस्थित लावून घेऊ. या पद्धतीनं हे सगळं मिश्रण जे आहे ते व्यवस्थित लावून घेऊ. आपण आपल्याला हव्या त्या आकाराच्या वड्या व्यवस्थित कापून घेऊ.
या पद्धतीनं सगळ्या वड्या वड्या व्यवस्थित कापून घेतलेल्या आहेत. आता या पद्धतीनं ज्या आकारामध्ये आपल्याला पाहिजे असतील त्या पद्धतीनं आपल्या वड्या आता कापून झालेल्या आहेत. या आपण वड्या व्यवस्थित एका प्लेटमध्ये काढून घेऊ. जर वड्या बघितल्यात तुम्ही तर छान अशा शिजलेल्या आहेत. या आकाराच्या साधारण एक सेंटीमीटरच्या वड्या काढून घ्या. सगळ्या वड्या आपण काढून घेऊ. ही डिश आपल्याला जर आवडली असेल तर या आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या डिशला एक लाईक तुमचा होऊन जाऊ दे आणि आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना ही डिश शेअर करायला विसरू नका.